नमस्कार, मी लीना. आज आपण करतोय दुधीची भाजी. बऱ्याच जणांना दुधी आवडत नाही किंवा लहान मुलं तर अगदी नकार घंटाच वाजवतात दुधीची भाजी असेल तर, लगेच त्यांच्या चेहऱ्यावर असे 3-13 वाजलेले असतात. पण आज आपण जी भाजी करतोय ती अतिशय मस्त लागते, चमचमीत भाजी आहे. नक्की ट्राय करा ही भाजी. चला बघूया कशी करायची. मिक्सरच्या भांड्यात आपण दुधी घेतोय. त्याच्यात मी मुगाची डाळ भिजवून ठेवली होती 1 वाटी, ती घालतीये. थोडी कोथिंबीर, 2 मिरच्या घेतल्या होत्या, मध्ये मोठ्या लांब मिरच्या होत्या त्यामुळे मध्ये चिरून घेतलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर 1 चमचा आलं लसूण पेस्ट, थोडं दही घालते. आणि आता हे सगळं आपण वाटून घेऊया. आपलं मिश्रण झालेलं आहे. हे का पॅन ठेवलंय. पॅनमध्ये आता आधी हे मिश्रण काढून घेऊया. ही दुधीचीच भाजी आहे पण खूप वेगळ्या प्रकारची आहे आणि आपण दुधी वापरतोय, मुगाची डाळ वापरतोय, त्यामुळे पौष्टिक पण आहे पण तेवढीच चमचमीत पण आहे. आता याच्यामध्ये मी घालते थोडी हळद, थोडी कसुरी मेथी घेतली आहे ती घालतीये आणि थोडासा गरम मसाला घालतीये आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. हे सगळं छान आपल्याला मिक्स करून यातलं मॉइश्चर कमी होईपर्यंत आपल्याला हे परतत राहायचं आहे. पॅनमध्ये याचा गोळा झाला पाहिजे.
यातलं मॉइश्चर आता कमी व्हायला लागलेलं आहे. हे गोळा पण व्हायला लागलेला आहे. अजून एक 2 मिनटं मी हे गॅस चालू ठेवणार आहे. थोडंसं तेल घेते मी. तुम्ही एखाद्या ताटाला वगैरे पण करू शकता. तुमच्याकडे असा जर ट्रे असेल तर ट्रेमध्ये करा. अगदी ट्रे नसेल ना, तुमच्याकडे टिफिन बॉक्स असेल तर त्याला देखील तुम्ही हे लावून करू शकता. आता ह्याच्यामध्ये आपण हा जो गोळा आहे तो घालूया. एक पेला घेतलेला आहे, त्याला थोडासा मी तेलाचा हात लावते आणि आता त्याच्याने आपण हे जरा असं छानपैकी थापून घेऊया. हे आता गार होऊ द्यायचं आहे आपल्याला. गार झालं की आपल्याला ह्याच्या वड्या कापायच्या. फोडणीसाठी तेल घेतलं आहे आणि इथे मी थोडंसं गरम पाणी ठेवलेलं आहे भाजीसाठी. जिरं घालते आणि त्याचबरोबर इथे एक कांदा, मोठा कांदा होता तो घेतला, लहान असतील तर 2 घ्या, ते घालते. कांदा थोडासा ब्राऊन रंगावर येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. पाण्याला उकळी आलेली आहे, पाणी गरम झालं आहे, मी गॅस बंद करते आता. हे पण कांद्याचा रंग बदललेला आहे. आता त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालते. त्याचबरोबर इथे मी 2 टोमॅटोची प्युरी केले ती घालते. इथे थोडंसं दही घेतलेलं आहे, छान फेटून घ्यायचं आहे दही.
ते घालते. आणि दही घालताना गॅस नेहमी बारीक ठेवायचा बरं का. आणि दही घातल्या घातल्या लगेच फेटून घ्यायचं आहे. आता याच्यात मसाले घालून घेऊया आपण. थोडीशी हळद, तिखट, किचन किंग मसाला घालते. तुम्ही कुठलाही मसाला घालू शकता जो तुमच्या घरी आहे तो. धणेपूड, आणि हे सतत आपल्याला हलवत राहायचं आहे. इथे वरती ग्रेव्हीला तेल सुटेपर्यंत आपल्याला ते परतायचं आहे. आपलं हे पण आता बऱ्यापैकी गार झालेलं आहे. आता आपण ह्याच्या वड्या कापून घेऊ. तुम्ही बघू शकता ग्रेव्हीला वरती तेल आलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्याला प्युरी लागलेली आहे, तर त्याच्यातच थोडंसं गरम पाणी घालते. आणि आता हे आपण घालून घेऊया पाणी त्याच्यात. ग्रेव्ही किती तुम्हाला पातळ हवी आहे, किती घट्ट हवी आहे हे तुम्ही ठरवा. आणि आता याच्यातच ह्या ज्या वड्या आहेत त्या घालते. अंदाजाने तुमच्या चवीनुसार आता मीठ घालायचं आहे. आणि झाकण ठेवून आता आपल्याला एक उकळी घ्यायची आहे.
एक 2 मिनटं झालेली आहेत, आता बघूया. तुम्ही बघू शकता छान तेल पण आलेलं आहे. आपली मस्त दुधीची मसाला भाजी तयार आहे. मस्त चमचमीत अशी दुधीची आणि मूगडाळीची पौष्टिक भाजी तयार आहे. नक्की ट्राय करा ही रेसिपी, खूप वेगळी आहे पण I am sure तुम्हाला नक्की आवडेल. चला तर मग अशा छान छान रेसिपी बघायला आणि मला भेटायला उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.